Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. J E E, NEET, M H T C E T साठी प्रवेश घ्या आणि मिळवा अकरावी बारावी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क ऐंशी सत्तर पस्तीस एकोणीस शून्य तीन.
वरळीमध्ये एका व्यावसायिकाच्या आलिशान मोटरगाडीनं दुचाकीला धडक दिल्यानं झालेल्या अपघातात एका तरुणाचा मृत्यू झाला आहे. विनोद लाड, वयवर्ष अठ्ठावीस असं या तरुणाचं नाव आहे. आलिशान मोटरगाडीनं फरफडत नेल्यामुळे कावेरी नाकवा यांचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच तिथून अवघ्या शंभर मीटर अंतरावर तशाच प्रकारची घटना घडली आहे. वरळी सी फेसजवळ एस जी खान अब्दुल गफारखाना मार्गावर वीस जुलै रोजी कामावरून घरी परतत असताना विनोदच्या दुचाकीला बी एम डब्ल्यू मोटरगाडीनं मागून जोरदार धडक दिली. तो खाली पडून डोक्याला दुखापत झाल्यानं गंभीर जखमी झाला होता. पाठीमागून येणाऱ्या दुसऱ्या मोटरगाडीच्या चालकानं त्याला नायर रुग्णालयात नेलं. तेथे विनोदवर अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते. शनिवारी उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. अपघातग्रस्त मोटरगाडी ठाण्यातील एका अत्तर व्यावसायिकाची असल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. वरळी येथील फोर सीझन हॉटेलमध्ये एका कौटुंबिक कार्यक्रमासाठी हा व्यावसायिक वरळीमध्ये आला होता. अपघात झाला त्यावेळी व्यावसायिकाचा चालक किरण इंदुलकर गाडी चालवत असल्याचं तक्रारीत नमूद करण्यात आलं आहे. विनोदचा चुलत भाऊ किशोर लाड याच्या तक्रारीवरून वरळी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.